आमचे मार्गदर्शक, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार, सर्वसामान्यांचे कर्तृत्ववान नेतृत्व माननीय श्री ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील भाऊ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लाख वादळे सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा.
शुभेच्छुक माननीय श्री शिवलिंग भाजी भाकरे, माननीय श्री महेश ताळेकर. श्रेया कलेक्शन विटा, होजियरी, रेडीमेड स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण. पृथ्वीराज वाईन शॉप समोर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क ब्याण्णव सव्वीस पंचेचाळीस पंचावन्न तेवीस तसेच अठ्ठ्याण्णव नव्वद छत्तीस पस्तीस त्रेपन्न. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. विजेचा झटका लागताच एका कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना वाशिम जिल्ह्यात घडली आहे. शेतात कामाला गेलेल्या दोन भावांच्या विजेच्या तारांना स्पर्श होऊन मृत्यू झाला. मुलाचा शोध घेण्यासाठी आलेल्या वडिलांचाही तारांना स्पर्श झाल्याने त्यांचा देखील जागीच मृत्यू झाला. महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे हे घडल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. या घटनेनंतर गावकऱ्यांच्यातून हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील पांगरी महादेव गावात ही घटना घडली आहे. मृतामध्ये शेतकरी अशोक पवार, त्यांचा मुलगा मारुती पवार आणि भावाचा मुलगा दत्ता पवार यांचा समावेश आहे. राज्यात सगळीकडे पावसाची बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे गावात पेरणीसह शेतात कामे सुरू आहेत. शेतात कामानिमित्त गेलेल्या दोन भावांना विजेचा धक्का लागला आणि त्यांचा मृत्यू झाला. गावकऱ्यांनी सांगितले की विजेच्या गावकऱ्यांनी सांगितले की विजेच्या तारा खाली पडलेल्या होत्या आणि त्यांचा शॉक लागला. बराच वेळ मुले घरी परतली नाहीत, त्यामुळे त्यांचे वडील त्यांना शोधण्यासाठी निघाले. शेतात शोधता शोधता ते देखील विजेच्या तारांच्या संपर्कात आले आणि त्यांचा देखील तिथेच मृत्यू झाला. तिघांच्या मृत्यूची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरली. गावकऱ्यांनी वीज वितरण विभागाला घटनेची माहिती दिली. पोलिसांनी देखील या घटनेची नोंद घेतली आहे. महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे हा घात झाला अशी माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. Bureau report, seven star news.